अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपला व्हिडिओचा विषय खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तर माझा स्वअनुभवाचा हा व्हिडिओ आहे. खूप जणांचा मी हा अनुभव पाहिलेला आहे, ऐकलेला आहे. त्याचबरोबर माझा स्वतःचाही हा अनुभव आहे, तो म्हणजे या मंत्राचा. खूप म्हणजे खूप प्रभावी हा मंत्र आहे. या मंत्राने जर तुम्ही दररोज नियमितपणे जर हा मंत्र ऐकला किंवा म्हणला तर बघा, तुमच्या जीवनातील अशक्य गोष्ट ही शक्य होण्यास मदत होते. तुम्ही कधी कोणत्या गोष्टीची कल्पनाही केलेली नसेल की मला ही गोष्ट मिळू शकेल किंवा मी ही गोष्ट करू शकेल किंवा हे माझ्या आयुष्यात होऊ शकेल किंवा ही गोष्ट माझ्या जीवनात शक्य होईल, याची जर तुम्ही अपेक्षा सोडून दिलेली असेल तर तीसुद्धा गोष्ट तुम्हाला मिळू शकते. तीसुद्धा गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात मिळवू शकतात. इतका प्रभावशाली हा मंत्र आहे. खूप म्हणजे खूप प्रभावशाली हा मंत्र आहे. प्रत्यक्ष अनुभवलेली हा मंत्र, ह्या मंत्राचा अनुभव आहे. तर तो चला म्हणलं तुमच्याशी शेअर करावा, माझ्या ताई आणि दादांना या स्वामींच्या मंत्राची माहिती सांगावी. तर चला, आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थित मिळून जाईल. आता बघा, सर्वांनाच ही बरेच जणांना ही माहिती माहीत असेल किंवा हा मंत्र माहीत असेल आणि खूप जणांना या मंत्राची प्रचितीही आलेली असेल, अनुभवही आलेला असेल. पण ज्यांना कोणाला ही सेवा माहीत नाही किंवा त्यांना या सेवेचं काहीही माहीत नाही तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की बरेच जण खूप म्हणजे खूप स्वामी महाराजांचा सेवा करत असतात, पारायणं करत असतात, संकल्पयुक्त सेवा करत असतात, वेगवेगळे अनुष्ठाने करत असतात, वेगवेगळ्या सेवा करत असतात. पण त्याचपैकी बऱ्याच काही जण असे लोक असतात की ते स्वामींची सेवा तर सोडून द्या, ते स्वामींची कोणतीच सेवा करत नाहीत, कोणतेच पारायणं करत नाहीत, पण त्यांना पण स्वामी साथ देतात. त्यांची पण प्रत्येक प्रत्येक इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. प्रत्येक अडचणीतून, संकटातून त्यांना मार्ग दाखवतात, बाहेर काढतात. तर ते कशामुळे? ते म्हणजे स्वामींच्या या प्रभावशाली मंत्रामुळे. हा मंत्र खूप म्हणजे खूप प्रभावशाली हा मंत्र आहे. तो मंत्रच म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचं नामस्मरण.
श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. बघा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र हा षटाक्षरी मंत्र आहे आणि हा मंत्र खूप म्हणजे खूप प्रभावशाली हा मंत्र आहे. ज्यावेळेस जर तुम्ही समजा चालता बोलता कुठेतरी बाहेर जाताना जर तुम्हाला समजा कुठे गाडीवर जर स्वामी महाराजांचं नाव दिसलं, कुठे दुकानावर दिसलं किंवा कुठे तर कोणत्या तरी ठिकाणावर तुम्हाला म्हणजे श्री स्वामी समर्थ हे नाव जरी दिसलं आणि ते जरी नाव तुम्ही जर मुखात घेतलं तर समजा तिथून स्वामी समर्थांनी तुमचा सर्व काही जीवनातील जे काही कष्ट आहेत, जे काही अडचणी आहेत ते दूर केलेच म्हणून समजा. इतका प्रभावशाली हा मंत्र आहे, म्हणजेच आपले स्वामी महाराज आहेत. बघा, ज्यावेळेस तुम्ही नकळतपणे जर तुमच्या मुखातून श्री स्वामी समर्थ नाव आलं किंवा श्री स्वामी समर्थ असं तुम्ही नाव वाचलं, तुम्ही ज्यावेळेस हे नाम जपताल त्या दिवसापासून, त्या वेळेपासून प्रत्यक्ष स्वामी महाराज तुम्हाला जपत असतात. हा माझा स्वअनुभव आहे. बघा, तुम्ही दुसरी कोणती भलेही तुमच्याकडून कोणती सेवा न हो, पारायण न हो, काही संकल्पयुक्त सेवा न हो, काहीही तुम्हाला शक्य नसेल, पण तुम्ही नित्य नियमाने फक्त आणि फक्त दररोज जर तुम्ही सकाळ संध्याकाळी फक्त उठल्या उठल्या 11 वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा नामजप जर केला 11 वेळेस सकाळी उठल्या उठल्या किंवा रात्री झोपण्याच्या आधी जरी तुम्ही हा नामस्मरण केला किंवा दिवसभरात तुम्ही कधीही 11 वेळेस म्हणा, 21 वेळेस म्हणा, वेळ नसेल तर तुम्ही फक्त आणि फक्त 11 वेळेस स्वामी महाराजांचं नामस्मरण घ्या आणि बघा स्वामी महाराज तुम्हाला, तुम्ही नाम जप करा स्वामी महाराजांचा, स्वामी महाराज प्रत्यक्ष तुम्हाला जपतील, तुमच्या आयुष्यातील अडचणीतून ते बाहेर काढतील, आयुष्यातील अडचणीतून तुम्हाला मार्ग दाखवतील आणि ज्याची तुम्ही आशाही केली नसेल, सोडून दिलं तुम्ही की हे माझ्याकडून शक्यच नाही, हे माझ्याकडून होतच नाही आणि मला ह्या आयुष्यात मिळणारच नाही, हे जे तुम्ही आशा सोडून दिलेली असेल तर तीसुद्धा गोष्ट तुम्हाला मिळून जाते, तीसुद्धा गोष्ट तुमच्या नशिबात येते. जे काही आपल्या नशिबात नाही ते सर्व काही मिळून जातं, ते फक्त या स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने, फक्त श्रद्धा आणि विश्वास आणि मनमोकळेपणाने, काहीही आशा न धरता, काहीही स्वार्थ न धरता फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करत जावा आणि बघा जीवनात किती सारे बदल घडून जातात, किती सारे तुमच्या जीवनामध्ये बदल घडून आलेले तुम्हाला जाणवतील की तुम्ही आधी कसे होतात, आधी काय होतं तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्याजवळ आधी काय होतं आणि ज्यावेळेस तुम्ही स्वामींचं नामस्मरण घेत आहात, स्वामींचं नाम जपत आहात, तर आत्ता तुमच्यापाशी काय आहे हे तुम्ही स्वतः अनुभवाल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. ज्या वेळेस मी स्वामींचं नामस्मरण करायला लागले, ज्यावेळेस मी स्वामी सेवेत आले, त्याच्या आधीचे माझे दिवस कसे होते आणि आत्ता ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेत आले त्यावेळेस माझे दिवस कसे आहेत, हे ज्यावेळेस विचार जर केला तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. इतके हे दिवस आधीचे होते आणि आताचे कसे झाले ते फक्त स्वामींच्या सेवेमुळे, स्वामी महाराजांच्या नामस्मरणामुळे. तर जर खरंच खरंच मी मनातून सांगते, कळकळीने सांगते, तुम्ही जर खूप अडचणीत असाल, खूप संकटात असाल, खूप त्रासात असाल किंवा तुमची इच्छा जर पूर्ण होत नसेल, अपूर्ण काही इच्छा असेल, तर तुम्ही इतर कोणांना तुमच्या मनातील भावना सांगण्यापेक्षा, इतर कोणाचा तुम्ही हात धरण्यापेक्षा स्वामी महाराजांचा हात धरा, त्यांच्या मार्गात जावा. स्वामी महाराजांकडे तुमचे सर्व काही अडचणी, इच्छा स्वामी महाराजांना सांगा आणि बघा त्या नक्की पूर्ण करतात म्हणजे करतातच. फक्त निस्वार्थ भावनेने तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत राहा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. आणि सेवा म्हणजेच सर्व सेवा असं नाही, तर तुम्ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांचं मनोभावाने नामस्मरण जरी केलं, फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राचा जप जरी तुम्ही दिवसभरातून कधीही केला किंवा दिवसभर तुमच्या जर मुखात हे नाम राहिलं तर बघा तुमच्या आयुष्यात किती सारे बदल घडून येतील आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्याचं 100% सोनं होणार म्हणजे होणार, ते फक्त स्वामी महाराजांच्या या सेवेमुळे. इतका प्रभावशाली हा स्वामी महाराजांचा मंत्र आहे. तर न चुकता सर्व ताई आणि दादांनी तुम्ही दररोज न चुकता 11 वेळेस तरी स्वामी महाराजांचा या मंत्राचा जप करा आणि बघा चमत्कार, बघा चमत्कार होणार म्हणजे होणारच. 100% काय तर 101% तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. अशक्य गोष्ट ही तुमची शक्य होणार, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामी महाराजांचं हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा आणि बघा सर्व काही भेटणार आयुष्यामध्ये. कष्टासोबतच कष्ट तर करावंच लागतं, पण कष्ट जर प्रामाणिक असेल तर यश हे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. आणि त्याचसोबत स्वामींची साथ असेल असेल तर मग काय बघायचं, सर्व काही होणार आणि ते सर्व काही शक्य होणार म्हणजे होणारच, ते म्हणजे आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या ताई आणि दादांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत माझ्या सर्व आणि सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.